CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
शिवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हक्काच्या बहिणीसाठी लाडक्या बहिणींनी कसली कंबर. Chikhli विधानसभा मतदारसंघांमध्ये आपल्या हक्काची बहीण म्हणून जनसामान्यांचा आशीर्वाद लाभलेल्या श्वेता महाले पाटील यांच्यासाठी लाडक्या बहिणींनी कंबर कसली असून संपूर्ण मतदारसंघांमध्ये श्वेता महाले यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून येते. या लाडक्या बहिणींसह शिवराज पाटील आणि त्यांचे मित्रमंडळ, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते श्वेताताईंना विजयी करण्यासाठी आणि श्वेताताईंनी केलेल्या मतदारसंघाच्या विकासाचा लेखाजोखा मतदारांसमोर ठेवून श्वेता महाले यांना विजयी करण्याचे आवाहन करत आहे. त्यामुळे या निवडणुकीत श्वेता महाले विक्रमी मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास व्यक्त होत आहे.
आज प्रभाग क्रमांक 6 मध्ये shwetatai mahale Patil भाजपाचे जे अधिकृत उमेदवार आहे यांच्या प्रचारार्थ रॅली निघालेली आहे. ॲक्च्युअल आम्ही ज्यावेळेस याच्या अगोदर जेव्हा प्रभागात गेलो तर लोकांचा भरभरून उत्साह आहे आणि त्यांनी भरभरून आशीर्वाद पण दिलेले आहेत. लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही येऊ पण नका, कारण ताईंनी जो विकास केलेला आहे ह्या प्रभागामधले सगळे रोड आणि सगळ्या ज्या आहे नाल्या असो काही असो, प्रत्येक काम हे झालेले आहे. आमच्या प्रभागात काही काम असं शिल्लक राहिलेलं नाही. प्रत्येक समाजासाठी ताईंनी जे दिलेलं आहे, धनगर समाजासाठी या प्रभागामध्ये ताईंनी निधी दिला, त्यांचं धनगर समाजाचं पण जे आहे काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आमच्या प्रभागामध्ये Chikhli म्हणजे buldana जिल्ह्यात किंवा आसपासच्या भागामध्ये पण कुठं नसल इतका मोठा एक सांस्कृतिक भवन 18 कोटी रुपयाचं या ठिकाणी त्याचं काम चालू आहे या प्रभागामध्येच. ताईंच्या या विकास कामाबद्दल त्यांना फक्त 2.5 वर्षच मिळाले. येणाऱ्या जर 5 वर्षात ताई चिखलीचा पूर्ण चेहरा मोहरा आत्ताच बदललेला आहे, पण नवीन येणारा माणूस हा लवकर चिखलीला ओळखणारी की ही Chikhli होती. जुन्या चिखलीमध्ये आणि नवीन चिखलीमध्ये मोठ्या प्रमाणात फरक झालेला आहे. ताई ह्या भरभरून म्हणजे लोकांचा जो प्रतिसाद आहे ताईंना, तर ताई ह्या म्हणजे निश्चित 50,000च्या मताधिक्याने निवडून येणार, इतकी मी ग्वाही देऊ शकतो.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.